वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व गणेश भक्त, गणपती मंडळं तसेच सर्व पदाधिकारी आणि विविध पक्षांचे पदाधिकारी, नागरिक या सर्वांना मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी तसेच पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करण्यासाठी वसई विरार महापालिका मागील दोन वर्षापासून सातत्याने प्रयत्न करीत आहे. त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून शहरामध्ये जागोजागी आपण कृत्रिम तलाव याची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून अठ्ठावन्न स्थळं नक्की केलेले आहेत आणि या अठ्ठावन्न स्थळांमध्ये एकशे पाच एवढ्या मोठ्या संख्येने कृत्रिम तलावाची निर्मिती महापालिकेच्या माध्यमातून करण्याचं काम सुरू कर सुरू झालेलं आहे. आणि या कृत्रिम तलावामध्ये सर्व गणपती मंडळं, घरगुती गणपती उत्सव साजरा करणारे नागरिक आणि पदाधिकारी यांनी कृत्रिम तलावामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यास त्यानिमित्ताने जलप्रदूषण आपल्याला टाळता येणार आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य कलशामध्ये देखील आपण निर्माल्य जमा केल्यास आपल्याला कंपोस्ट खताची निर्मिती होणार आहे. मागील वर्षाचा अनुभव लक्षात घेता चौतीस हजारापेक्षा जास्त गणपती बाप्पा किंवा गणेश मंडळांच्या माध्यमातून गणपती बाप्पाचं स्थापना झालेली होती आणि त्यानंतर साधारणतः एकवीस हजारापर्यंत म्हणजे पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त गणपती बाप्पांचं विसर्जन हे कृत्रिम तलावामध्ये झालेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मागील वर्षी साधारणतः एकवीस टक्के एवढे गणपती बाप्पा शाडूच्या मातीचे बनवण्यात आले होते आणि त्याचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये झालेलं होतं. त्यामुळे आपले जे नैसर्गिक तलाव आहेत, नैस नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत, त्या ठिकाणचं जलप्रदूषण टाळण्यामध्ये बऱ्यापैकी सहभाग नागरिकांनी, गणपती मंडळाने नोंदवलेला होता. आणि जे निर्माल्य निर्माल्य कलशामध्ये जमा झालेलं होतं त्याच्या माध्यमातून साधारणतः चार हजार आठशे किलो एवढं खत निर्मिती केलेली होती. आणि यामध्ये महिला बचत गटांचा देखील खूप मोठा सहभाग आम्हाला लाभला होता. या वर्षी देखील मागील दोन वर्षाप्रमाणेच पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा होईल याकरता महापालिका कटिबद्ध आहे. आणि सर्व नागरिक असतील, गणपती मंडळं असतील, पदाधिकारी असतील, विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, यांचं योगदान, यांचं सहकार्य या कामी लागणार आहे, जेणेकरून मागील वर्षापेक्षा जास्त संख्येने आपले गणपती बाप्पांचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये होईल आणि पर्यावरणाच्या रक्षणाकरता आपण खारीचा वाटा उचलू, असं या ठिकाणी मी सर्व नागरिकांना, गणपती मंडळांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना महापालिका आयुक्त म्हणून आवाहन करीत आहे.